ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
मागच्या काही दिवसांमध्ये मोकाट गायींच्या हल्ल्यामध्ये कळवण इथे दुर्दैवी घटना घडली होती आणि ती वेळ सिन्नरमध्ये एखाद्यावरती येऊ नये यासाठी प्रशासन त्या मोकाट जनावरांचा बंदोबस्त करेल का, असा प्रश्न जनतेला पडलाय. शहरामध्ये मागील काही महिन्यांपासून मोकाट जनावरांचा नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. सिन्नर शहरामधील मुख्य रस्ते आणि चौका चौकामध्ये एवढेच नव्हे तर नगरपालिकेच्या आणि ब. ना. सारडा आणि चांडक कन्या विद्यालय यांच्या अगदी गेटच्या समोरच मोकाट जनावरांचा कळपचा कळप असतात. विद्यार्थ्यांना शाळेत जाण्यासाठी अगदी जीव मुठीमध्ये घेऊन इथून जावं लागतं. प्रशासनाला हे दिसत नाही का? एखादी दुर्घटना झाल्यावरच प्रशासनाला जाग येईल का, असा प्रश्न जनतेच्या मनामध्ये येतोय. तरी प्रशासनानं मोकाट जनावरांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी मागणी जनतेमधनं केली जाते. सुरेश इंगळे, सी 24 तास, सिन्नर.
मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.